अमरजित भैय्या भरणे तसेच अनिकेत नाना भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त भरणेवाडी या ठिकाणी अतिशय सुंदर अशा क्रिकेट मॅचचे आयोजन केले होते. याच प्रसंगी इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी उपस्थिती लावून उद्घाटन केले. नामदार चषक 2025.
लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय मामा या ठिकाणी सर्व खेळाडूंना हस्तांदोलन करून ओळख परेड करून घेत आहेत. 52,222 रुपये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक असणारी स्पर्धा. आज सकाळी या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा सन्माननीय अमरजित भैया भरणे आणि सन्माननीय अनिकेत नाना भरणे आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा भव्य आणि दिव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर या स्पर्धेला भेट देण्यासाठी उपस्थिती सन्माननीय नामदार दत्तामामा भरणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत मनपूर्वक. समोरच्या माध्यमातून या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण.
या ठिकाणी आवर्जून उपस्थितीत असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सुंदर असा सन्मान करण्यात आला. या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते, तरी त्या सर्व मान्यवरांचा सुंदर असा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार यांना क्रिकेट प्रेमींनी विनंती केली की आपण फलंदाजी करून सुंदर असा या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. तर इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे.